मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, नमस्कार सर्वांचं. मी Santosh Shinde. या शिवद्रोही Rahul Solapurkar हा RSSचा दलाल आहे आणि त्या संदर्भात मी जी काही भूमिका मांडलेली होती त्याच्याबद्दल बरीच महाराष्ट्रात चर्चा झाली की याचा RSSचा काय संबंध आहे, सोलापूरकर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल असं का बोलला, या आणि अशा बऱ्याच चर्चा महाराष्ट्रामध्ये रंगू लागल्या. मी 4 दिवसापूर्वीच Rahul Solapurkarने माती खाल्ली या संदर्भात जी काही व्हिडिओ प्रसिद्ध केली होती त्याच्यावर बरीच चर्चा झाली. मला काही Rahul Solapurkar RSSचा दलाल कसा आहे आणि हीच मंडळी जाणीवपूर्वक छत्रपती शिवरायांची, तुमच्या माझ्या दैवताची वारंवार बदनामी का करतात याचा सबळ पुरावा घेऊन मी आपल्या समोर येणार आहे, मी आपल्या समोर मांडणार आहे. Rahul Solapurkar तो झाकी है, ही मनुवादी पिलावळ अभी बाकी है असं म्हणावं लागेल. तो टकल्या काय म्हणाला एका युट्यूब चॅनलच्या मुलाखतीमध्ये, छत्रपती शिवाजी महाराजांनी लाच देऊन आग्र्याहून सुटले. आग्रा असेल किंवा सगळीकडं राज्य कुणाचं होतं? टाकल्या औरंगजेबाचं होतं. औरंगजेबाला माहित नाही का शिवाजी महाराज कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराज म्हटलं तरी थरकाप उडायचा शत्रूचा सुद्धा. बरं, औरंगजेब हा काय दूधखुळा होता का? शिवाजी महाराजांची शिवनीती ही औरंग्यासारख्या सगळ्या शत्रूंना सळो की पळो करून सोडणारी होती. कुठल्याही गोष्टीचं एक टेक्निक असतं. शिवाजी महाराज न्यायनीती धुरंधर होते, उत्तम राज्यकर्ते होते. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून सहज सुटलेत का? बर, शिवाजी महाराज एकटे होते का? म्हणजे शिवाजी महाराज ज्या पद्धतीनं आग्र्याहून बाहेर पडले, हा टकल्या सोलापूरकर म्हणतो की शिवाजी महाराज हे लाच देऊन त्या ठिकाणी बाहेर पडले, त्यांनी सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीची लाच दिली म्हणून ते वाचू शकले. मग त्यावेळेस ती लाच कशा स्वरूपात असावी वगैरे वगैरे त्यांनी, म्हणजे लाच हा शब्द शिवरायाच्या सोबत आता 2025 मध्ये चिटकवणं म्हणजे पुढच्या 25 वर्षानंतरचा चुकीचा इतिहास महाराष्ट्रात येणार आहे हे विसरू नका.
मागच्या 15 वर्षापूर्वी जेम्स लेनच्या माध्यमातून भांडारकर संस्थेच्या वतीनं Shivaji Hindu King in Islamic India नावाचं पुस्तक जेम्स डब्ल्यू लेननी लिहिलं होतं. त्याने अभ्यास आणि त्याला सगळी माहिती ज्या भांडारकर संस्थेने दिली होती त्या बॉडीवरचे जर 12 लोकांची यादी वाचली, आणि मी पुऱ्या सहित बोलतोय कारण मी त्या आंदोलनाचा साक्षीदार असलेला माणूस आहे, म्हणजे मी जे बोलतोय ते 100% पुराव्यासहित बोलतोय. ज्या भांडारकर संस्थेने शिवाजी महाराजांचा अत्यंत बदनामीकारक मजकूर त्या पुस्तकात जेम्स लेनच्या माध्यमातून लिहिला, Shivaji Hindu King in Islamic India या पुस्तकामध्ये, आणि ज्याच्यामुळं 5 जानेवारी 2004 ला भांडारकर संस्थेचा चुराडा करून टाकला होता या महाराष्ट्रातल्या सच्च्या शिवप्रेमींनी. ज्या 72 मावळ्यांनी भांडारकर संस्था फोडली होती त्या तमाम शिवप्रेमींनी छत्रपती शिवाजी महाराजांसाठी त्या संस्थेचा चुराडा केला होता आणि त्याचा मी साक्षीदार आहे. त्याच्यामुळं मी जे बोलतोय ते 100% पुराव्यानिशी बोलतोय. राहुल सोलापूरकरचं 1, 2, 3 अशी वादग्रस्त वाक्य आहेत, ती सहज नाही आली. ह्या भिकाऱ्यांनी टाकल्यानी शिवाजी महाराजांचा कुठला तरी दीड दमडीचा त्या ठिकाणी कुठल्या तरी सदाशिव पेठी पुस्तकातून इतिहास वाचला. इतिहास कलुषित केलेली पुस्तकं याच लोकांची आहेत आणि त्याच्यात तो ज्या पद्धतीचं लिखाण त्याच्यात पेरलेलं आहे हे 15 वर्षापूर्वी जेम्स लेननी ज्या पद्धतीनं लिहिलं, म्हणजे जिजाऊंच्या चारित्र्यावर संशय घेतले, शिवाजी महाराजांच्या जन्माविषयीच त्यांनी अत्यंत म्हणजे संतापजनक त्या ठिकाणी वक्तव्य होतं. भांडारकरचं काय झालं तुम्हाला माहिती आहे. त्याच भांडारकर संस्थेचा विश्वस्त म्हणून हा राहुल सोलापूर काम करतोय. मला हा संदर्भ तुम्हाला सांगणं अपेक्षित आहे. आता येऊ मूळ मुद्द्यावर. आता ह्या टकल्याला माहिती आहे, याच सोलापूरकरनी राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांच्या मालिकेमध्ये शाहू महाराजांचं काम केलंय. धाड दिप्पाड दिसतो म्हणून त्याला भूमिका मिळाली, तो एक अभिनेता आहे म्हणून. पण शाहू महाराजांचं इतकं मोठं काम आहे, यांनी भूमिका केली, वाटलं होतं हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या किंवा छत्रपती राजश्री शाहू महाराजांच्या किंवा छत्रपती घराण्याचा आदर करणारा व्यक्ती असेल, कारण नंतरच्या काळामध्ये शिवाजी महाराज असतील किंवा छत्रपतींबद्दल वेगळी वेगळी व्याख्यानं हा देत फिरायचा, महाराष्ट्रात, महाराष्ट्राबाहेर, देशाच्या बाहेर सुद्धा. पैसे मिळाल्यावर ही जात काय पण करते. मी सकाळी माझ्या फेसबुक पेजला एक वाक्य लिहिलंय, तुम्ही वाचलं असेल नसेल तरी मी सांगतो. ते वाक्य असं आहे, तुम्ही अजूनही Santosh Shinde Sambhaji ब्रिगेड महाराष्ट्र या माझ्या फेसबुक पेजला जाऊन बघा. मी दोनच ओळीचं वाक्य लिहिलंय. ते वाक्य असं आहे की छत्रपती शिवरायांची बदनामी करणारे हे नेहमी ब्राह्मणच का असतात? याचा अर्थ मी कुणाच्या विषयी वाईट बोललोय का? नाही. मला एवढं म्हणायचंय, याच पेजवर तुम्ही पहा, तुम्हाला ते वाक्य सकाळचं पाहायला मिळेल. आणि मग ज्यांनी त्यांनी आपल्या आपल्या डोक्यातल्या सुपीक कल्पना मांडण्याचं किंवा ट्रोल करण्याचं काम केलंय. कुणी चांगलं म्हटलंय, कुणी वाईट म्हटलंय. Rahul Solapurkar असेल, अशी असंख्य मंडळी आहेत जी हीच आहेत आणि हेच घाणेरडा इतिहास लिहिण्याचं, पेरण्याचं, बोलण्याचं काम करतात. मला अजून मी वाट पाहतोय राज्य सरकारची की राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी, भले ते एका जातीचे असले तरी मला काही देणं घेणं नाही, सोमोटो म्हणून सरकारने राहुल सोलापूरकरवर अजून गुन्हा दाखल का केला नाही? शिवप्रेमींच्या उद्रेकाची वाट पाहायची आहे का? असं करेल का सरकार? मला आता पुरावा मांडायचा आहे, म्हणून मी अगोदर हे प्रश्न तुमच्या नजरेसमोर त्या ठिकाणी उत्पन्न करतोय, कारण तुम्हाला कळलं पाहिजे यांच्या विचारांची नाळ एक आहे, कनेक्शन एक आहे. ह्यांनी बदनामी करण्याची सुपारीच घेतली, पण शिवप्रेमी आता जागा झालाय, यांना सुट्टी देणार नाही. राहुल सोलापूरकरनी ताठ मानेनं फक्त महाराष्ट्रात फिरून दाखवावं, बघा शिवप्रेमी त्याचं कसे हाल करतील. त्याला कार्यक्रम करू देणार नाहीत. जिथं जिथं कार्यक्रम असेल तिथून हाकलून लावल्याशिवाय राहणार नाहीत, कारण छत्रपती तुमच्या माझ्यासाठी सर्वोच्च आहेत हो. लाच कोण घेतं? ज्यांचे हात भ्रष्टाचाराने बरबटलेले आहेत, ज्यांची मानसिकता घाणेरडी आहे, ज्यांची मानसिकता दुसऱ्याला छळण्याची आहे, ज्यांची मानसिकता दुसऱ्याचं शोषण करण्याची आहे, दुसऱ्याच्या ताटातलं वडून खाणारी जमात म्हणजे भ्रष्टाचारी. लक्षात घ्या, दुसऱ्याच्या काबाड कष्टाचे पैसे वसूल करणे म्हणजे त्याला वसुली म्हणतात, त्याला लाच, भ्रष्टाचार जे काही म्हणायचंय ते म्हणतात. तुम्ही ते छत्रपती शिवरायांसोबत चिटकवता का? टकले, हा RSSचा दलाल आहे हे मी जबाबदारीनं वाक्य वापरलेलं आहे. त्याचं कारण असं आहे, हा थेट RSSच्या सरसंघचालकाच्या बऱ्याच बैठकांना किंवा संघाच्या बैठकीला असतो आणि मी तुम्हाला त्याचा पुरावा सुद्धा दाखवणार आहे, कारण पुराव्या व्यतिरिक्त मी अजिबात बोलणार नाही. माझ्याकडे पुरावा आहे, परंतु मी ते दाखवत असताना तुम्हाला अजून थोडी पार्श्वभूमी सांगण्याचा प्रयत्न करेन. राहुल सोलापूरकरची एवढी हिंमत कशी झाली, याचं दुसरं कनेक्शन कोण आहे? बम पुरंदरे. हा त्या पुरंदरेंचा चेला आहे. पुरंदरे आता हयात नाही, त्यांच्याबद्दल आता म्हणजे जे काही त्यांनी लिहून ठेवलंय ते बोलणं उचित ठरणार नाही. पण या सगळ्यांनी शिवाजी महाराजांच्या नावावर आयुष्यभर जोगाव मागितला. शिवाजी महाराजांच्या नावावर या संघोट्यांनी आयुष्यभर पैसा जमवला. संशोधन करण्याच्या नावाखाली अस्सल साहित्य पुरावे सगळे गोळा केले, जे आपल्याला पाहिजे ते ठेवले, बाकीचे सगळे नष्ट केले. मी खोटं बोलत असेल, एकदा वेल्ह्या तालुक्यात जाऊन फिरा, खडकवासल्याच्या पुढे जा, वेल्ह्या तालुक्यात फिरा, जिथं शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेली भूमी आहे. शिवाजी महाराज तिथं फिरलेले आहेत, मावळे त्यांना तिथूनच मिळाले. तिथं जाऊन त्यांचे जे काही जुने सरदार, सरसेनापती, मावळे जे होते, ज्या शिवाजी महाराजांनी या सगळ्यांना वेगळ्या वेगळ्या शिक्क्याची किंवा वतनं दिली होती, ते सगळे आज त्यांच्याकडे अस्सल पुरावे 100% तसेच आहेत का, याचा सुद्धा तुम्हाला अभ्यास करावा लागेल किंवा माहिती मिळेल. थोडं तुम्ही भोरकडे जा, भोर तालुक्यात फिरा, पलीकडे मुळशी तालुक्यात फिरा, तुम्हाला धक्का बसेल की याच तथाकथित मंडळींनी सगळं अस्सल साहित्य गोळा करून नष्ट केलेलं आहे. आता ते सुद्धा नाहीत, ही गोष्ट वेगळी. मग पुरंदरेंचं मी आता इथं नाव का घेतलं, त्याचा सुद्धा एक फार मोठा अस्सल पुरावा माझ्याकडे आहे, ज्याच्यामध्ये पुरंदरे शिवाजी महाराजांवर व्याख्यान देत आहेत आणि Rahul Solapurkar त्यांच्या पायाजवळ खाली बसले. मित्रांनो, मला दोन गोष्टी आवर्जून या ठिकाणी सांगायच्या ज्या माझ्या लक्षात आल्यात आणि तुम्हाला हे समजून याच्यासाठी घ्याव्या लागतील, फार गंभीर गोष्टी आहेत. ती एक म्हणजे यांनी शिवाजी महाराजांवर वेगळ्या वेगळ्या कथा, कादंबऱ्या, नाटकं, चित्रपट लिहिली. 10-20% इतिहास दाखवायचा, पण 30-40% मध्ये घुसखोरी करायची, पुढचा 10-20% 25% इतिहास कलुषित दाखवायचा. म्हणजे शिवाजी महाराज हे ग्रेट होते हे सांगण्याची हिंमतच होऊ द्यायची नाही किंवा शिवाजी महाराजांना लोकांनी मानलंच नाही पाहिजे, अशा संकुचित वृत्तीनं यांनी इतिहास मांडलाय. त्याच्या पुढची सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे पुरंदरे असेल, निनाद बेडेकर असेल किंवा अजून त्यांचे जे काही त्यांच्या मुशीत तयार झालेली मंडळी आहे, हयात घालवली ह्या सगळ्या लोकांनी. माझ्याकडं जबाबदारीने सांगतो, मी काय सांगणार हे पुढे सांगतो अजून. ही सगळी मंडळी त्या RSSच्या आयडिओलॉजीला फॉलो करतात ज्याच्यामध्ये ह्यांचं आयुष्य ह्यांनी त्याच्यात घालवायचं, पण खरं नष्ट करायचं आणि खोटं प्लांट करायचं. आता मी इथं पुरंदरेंचं नाव घेतो. होय, पुरंदरे सुद्धा RSSचे पूर्णवेळ कार्यकर्ते होते. RSSच्या ड्रेस कोडमध्ये पुरंदरेंना पुण्यामध्ये पाहिलं गेलेलं आहे. माझ्याकडे तो सुद्धा फोटो आहे. कारणच असं आहे की ही सगळी मंडळी त्या एका विशिष्ट आयडिओलॉजीची आहे, ज्यांनी 100% सुपारी घेतलेली आहे की इतिहास बदनाम करायचा, खरा किती मांडायचा, खोटा किती मांडायचा. तुम्ही राजा शिवछत्रपती पुस्तक काढा. हे जे काही लिखाण मी जेम्स लेन आणि या वगैरे वगैरे लोकांना सांगितलं, कादंबऱ्यातूनच हे रचलं जातं. आता हा टकल्या माफी मागताना महाराष्ट्रासमोर आलाय, कारण आपली व्हिडिओ सगळीकडे व्हायरल झाली, बरेच शिवप्रेमी बातम्या माध्यमांवर आल्या म्हणून त्यांची जनजागृती झाली, सगळे चिडले. माझं ओपन चॅलेंज आहे या माध्यमात, राहुल सोलापूरकरनी नाक घासून शिवाजी महाराजांच्या चरणी माफी मागितल्याशिवाय राहुल सोलापूरकरला सुट्टी द्यायची नाही. नाही सहन करायचं. आपल्यासाठी शिवाजी महाराजांपेक्षा मोठा कुणीच नाही या मताचा मी आहे. बाकी वादात किंवा कशात पडायची गरजच नाही. या लोकांनी जर अशा पद्धतीनं घाणेरडच काम करणार असतील, म्हणजे मी मागाशी वाक्य सांगितलं, हीच का मंडळी असतात शिवाजी महाराजांची बदनामी करायला? हे बदला घेतायत अनाजी पंतांपासून सगळे. शिवाजी महाराजांना त्याही काळी याच लोकांनी छळलंय, त्रास दिलाय. आज सुद्धा तेच लोक अशा पद्धतीनं वागतायत. संभाजी महाराजांनी किती भोगलंय उभा महाराष्ट्र, देश आणि जग जाणतंय.
मी ज्या संघाचा उल्लेख केला, ज्या पुरंदरेंचा उल्लेख केला, त्याचा पहिला फोटो मी तुम्हाला दाखवतो. मी पुरावे काय मांडणार आहे, राहुल सोलापूरकरची हिंमत का होते त्याचं उत्तम उदाहरण आहे. पहिल्यांदा दाखवतो. हा पुरंदरे यांच्यासोबत राहुल सोलापूरकर या ठिकाणी बसलाय आणि हे पुरंदरे या ठिकाणी व्याख्यान सांगताय. काय याच्यामध्ये एक गोष्ट स्पष्ट होते की जिथं जिथं इतिहासामध्ये वाद निर्माण करण्याचं ज्याने ज्याने काम केलंय त्यावर इतिहासामध्ये खरा इतिहास सांगितला गेला पाहिजे, इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे असं म्हणणारी मंडळी, खऱ्या इतिहासाचं समर्थन करणारी तुमच्या माझ्यासारखी मंडळी या खोट्या लोकांच्या सांगण्यावर आपण नेहमी आवाज उठवलाय. पुरंदरे हयात होते त्यावेळेस त्यांचं जे जाणता राजा नाटक होतं त्याच्यामध्ये रामदास कुणी घुसडला हो शिवाजी महाराजांच्या इतिहासामध्ये? कधी ह्यांची भेट झाली? नाही झालेली. पण पुरंदरेंनी मांडणी केली होती, मग वेगळ्या वेगळ्या लोकांनी केली आणि शिवाजी महाराजांचे गुरु थेट रामदास बसवले. दादोजी कोंडदेव घुसडले, आले कुठून माहित नाही, घुसडले कसे? यांनी घुसडले म्हणून सगळ्यांनी घुसडले, हे पण तितकंच लक्षात ठेवा. म्हणजे मला म्हणायचंय, मग हा राहुल सोलापूरकर शिवाजी महाराजांच्या इतिहासाला किंवा आग्र्याहून सुटका झालेल्या प्रसंगाला लाच म्हणण्याची हिंमत का दाखवतो, त्याचा हा पुरावा आहे. याचा सोलापूरकरचा मास्टर माइंड हा फोटोमध्ये, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. त्यांनीच खोटं लिहिलंय म्हणल्यावर त्यांचे शिष्य काय करतील? सो राहुल सोलापूरकर हा थेट पुरंदरेंचा शिष्य आहे. बाकी मला याच्यावर जास्त काही चर्चा करायची नाही. मी अजून एक फोटो आपल्या समोर घेऊन येणार आहे. पुरावेच मी सादर करतोय ना, तर मग त्या ताकदीनं बोललं पाहिजे. सोलापूरकरवर का गुन्हा दाखल होत नाही? सोलापूरकरच्या विरोधात तक्रारी त्या ठिकाणी महाराष्ट्रातून आवाज उठलाय, सगळ्या इतिहास संशोधकांनी सांगितलंय, होय यांनी खोटा इतिहास मांडलाय, खोटा इतिहास सांगण्याचा प्रयत्न होतोय. खोटा इतिहास मांडणाऱ्यांना राज्य सरकारने कडक कायदे करून असल्या शिवद्रोही व्यक्तींना खरं तर आतमध्ये जेलमध्ये सडवलं गेलं पाहिजे. का सडवलं गेलं पाहिजे? परंतु सरकार का हे करणार नाही? कारण सरकार भाजपचं आहे. बाकी अजित पवार आणि एकनाथ शिंदे RSSचे सहयोगी, आता पक्षाचे सहकारी आहेत, त्याच्यामुळे हे त्याच्यावर काय बोलतील ह्यांच्याकडून अपेक्षाच करू शकत नाही. ह्यांना इतिहासाचं मुळात देणं घेणंच नाही. खरा मांडला काय आणि खोटा मांडला काय, हे नावाला फक्त महाराष्ट्रातले, बाकी ह्यांना जे वरून लादलं जाईल हे ते मान्य करतात, त्याच्यात आपल्याला पडायचं नाही. राहिली भाजप. भाजप कुठल्या आयडिओलॉजीचे? RSSच्या.
RSSची आयडिओलॉजी काय सांगते, ही जी सोलापूरकर आणि ही सगळी मंडळी म्हणतायत ती त्यांची आयडिओलॉजी. आता त्यांनी याला किती मान्य करायचंय, मान्यता द्यायची, हा त्यांचा प्रश्न आहे. पण आतापर्यंत राहुल सोलापूरकरनी नाक घासून रगडून का माफी मागितली नाही? कारण या सोलापूरकरचे संबंध कुणासोबत आहेत? इथं एक फोटो आहे, तुम्हाला दिसत असेल तर, आणि नक्की तुम्हाला कळेल. हा फोटो मी जो दाखवतोय हा फोटो एकदा नीट बघा. या फोटोमध्ये राहुल सोलापूरकर जेवण कुणासोबत करतोय नीट पहा. हे ग्रहस्थ आहेत RSSचे सरसंघचालक मोहन भागवत. मोहन भागवतांसोबत राहुल सोलापूरकर जेवण करतोय. आता लोक राहुल सोलापूरकर बद्दल बोलतायत. मी 4-5 दिवसापूर्वी सांगितलंय, राहुल सोलापूरकरचे थेट RSS सोबत संबंध आहेत. RSSचा दलाल म्हटलं मी, राग येईल सोलापूरकरला, येऊ द्या ना. आमच्या महाराजांना, आमच्या छत्रपतींना, महाराष्ट्राच्या आराध्य दैवताला, या महाराष्ट्राच्या अस्मितेला लाच देणारा आणि निघून येणारा असं तुम्ही संबोधता, सुट्टी नाही. लक्षात आलं ना? मी जे तुम्हाला फोटो दाखवतोय, हा जो पुरावा दाखवतोय, हा पुरावा कशाचा आहे? हा पुरावा थेट राहुल सोलापूरकरचा RSSशी कनेक्ट असलेला आहे. शेवटी सगळेच अँटिनावालेले आहेत. हे तेच बोलणार, तेच करणार. मला त्याच्याशीही काही देणं घेणं नाही. मला एवढंच सांगायचंय, ही सगळी मंडळी जाणीवपूर्वक बदनामी करण्यासाठीच प्रयत्न करत. म्हणून सरकारची नियत किती चांगली आहे, सरकार यांच्यावर गुन्हा दाखल करतं का याची मी वाट पाहतोय. मला या माध्यमातून अजून एक गोष्ट सांगायची आहे. कुठे आहेत ते छत्रपती शिवाजी महाराजांना मानणारे सत्तेमधले मराठे, सत्तेमधले बहुजन, जे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतात? कुठल्याही जातीचा माणूस असू द्या, शिवाजी महाराजांचं नाव घेत असेल तर त्याला राहुल सोलापूरकर अशा पद्धतीची भाषा वापरतो. आता मूग गिळून कुठल्या कोपऱ्यात बसले हे आमदार, हे खासदार, हे मंत्री, मुख्यमंत्री चकार शब्द बोलायला तयार नाहीत, कारण हे सगळे एकमेकांशी कनेक्टेड आहेत. फक्त हे जातीचं नाव किंवा विचारांचं नाव फक्त इलेक्शनमध्ये मत मागण्यासाठी घेतात, नंतर हे त्या पक्षाचे लाभार्थी असतात, हे विसरू नका.
शिवाजी महाराजांना असं म्हणणं ह्यांनी जाणीवपूर्वक आता हे 5-10 वर्षामध्ये याच विचाराची मंडळी सत्तेमध्ये आहे. मी जबाबदारीनं सांगतोय, तुम्ही लक्षात ठेवा, छत्रपती शिवाजी महाराजांवर त्यांचा इतिहास अशाच पद्धतीने चुकीच्या पद्धतीने मांडण्यासाठी शेकडो पुस्तकं ह्या लोकांनी लिहिली असतील. ही आत्ता महाराष्ट्रासमोर येणार नाहीत, कदाचित वेगळ्या वेगळ्या भाषेमध्ये सुद्धा असतील. पुढच्या 10-20 वर्षामध्ये, 25 वर्षामध्ये आत्ताची पुस्तकं ते नंतर बाहेर काढणार आणि इतकी बदनामी करणार की तुम्ही कल्पना करू शकणार नाही. हे सगळं यांच्या लिखाणातून त्या ठिकाणी जोडलं गेलेलं आहे. राम गणेश गडकरी असू द्या, कुठलाही नाटककार, इतिहासकार, कादंबरीकार किंवा हे दीडदमडीचे संघोटे असू द्या, या सगळ्या लोकांनी सुपारी घेऊन त्या ठिकाणी काम केलेलं आहे. नेहमी चुकीच्या पद्धतीनं मांडणी करायची, स्वतःला फार आम्ही इतिहास संशोधक आहे हे दाखवायचं आणि बरोबर इतिहास कलुषित करायचा किंवा 70% चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करायचा, नो डाऊट. 30% असं मांडायचं की 100% इतिहास लोकांना खरा कळालाच नाही पाहिजे. बर, शिवाजी महाराज ग्रेट असतील किंवा इतर जे काही कुणी ग्रेट असतील ते स्वतः ग्रेट नाहीत, मग त्यांचे गुरु म्हणून दुसरे बसवायचे. ही जी काही ह्यांची नीती आहे घाणेरडी किंवा वाईट, याला आपला विरोध आहे. म्हणून Santosh Shinde आपल्या समोर आलाय. म्हणून मी ज्या पद्धतीनं बोलतोय हे तितकंच खरं आहे. म्हणून या सगळ्यांची हिंमत होते. राहुल सोलापूरकरची एवढी हिंमत होणे, अरे ज्या राजश्री छत्रपती शाहूजी महाराजांची भूमिका करून 2 वेळेचा तुकडा भाकरी खायला ह्या राहुल सोलापूरकरला मिळाली, अन्यथा दीड दमडीचा हा कलाकार, याला शाहू महाराजांची जर भूमिका केली नसती ह्या टकल्या सोलापूरकरनी तर राहुल सोलापूरकर महाराष्ट्राला माहीत सुद्धा झाला नसता, हे लक्षात ठेवा. सगळ्यात महत्वाची दुसरी भूमिका, राहुल सोलापूरकर माणूस म्हणून तर भंगार आहेच, पण अभिनेता म्हणून सुद्धा अत्यंत भंगार आणि हलकट आहे, हे त्याच्या आत्ताच्या त्या विधानावरून सिद्ध झालेलं आहे. आणि ह्याचं वाक्य संतापजनक तर आहेच, पण याच्यासारखी जेवढी पिलावळ वळवळ करते त्या सगळ्याचा बंदोबस्त आपल्याला करावा लागेल. अर्थात कायद्याने ह्यांना धडा शिकवायचा, संवैधानिक मार्गाने ह्यांना धडा शिकवायचा आणि ह्यांना ह्यांची अवकात दाखवायची. एवढंच शिवप्रेमींनी करावं. माझे हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, कायदा कुणीच हातात घ्यायचा नाही, कायदा अजिबात मोडायचा नाही, आपला निषेध 100% करायचा, पण यांना कायद्यानेच झटका देण्याचं काम करावं लागेल, ह्यांना कायद्यानेच धडा शिकवायचं काम करावं लागेल. म्हणून राहुल सोलापूरकरवर गुन्हा तर दाखल झालाच पाहिजे, पण शिवाजी महाराजांची त्यांनी नुसती दिलगिरी काय उपकार नाही केले. काय दिलगिरीमध्ये त्यांनी 2-3 वाक्य वापरले. मी शिवाजी महाराजांबद्दल वाईट बोलणं शक्यच नाही, अपमानजनक वक्तव्य करणं शक्यच नाही. मग टकल्या बोलला ना तू. एक स्त्री, एक पत्रकार म्हणून जी व्यक्ती मुलाखत घेत होती, ज्यांचा आवाज येतोय, तो त्यांना ज्या पद्धतीनं म्हणजे असं मी फार इतिहासाचा अभ्यास केलाय असं सांगतोय, हे काय लोकांना कळत नाही का? लोक काय दूधखुळे आहेत का? हे का खपवून घ्यायचं हा सुद्धा संशोधनाचा विषय. सगळ्यात महत्वाचं, तो पुढे काय म्हणतो की काही परदेशामध्ये किंवा राजस्थान सोबत मिर्झा राजे जयसिंगासोबत जो काही त्या काळी लिखाण करून ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये सुद्धा औरंगजेबाने वेगळ्या वेगळ्या लोकांना लाच दिल्याचं. अरे तू दुसऱ्याचं नको ना, औरंगजेब काय लिंबू टिंबू होता का? त्याला काय कशाची भीती नव्हती का? शिवाजी महाराजांचं नुसती नजर जरी पडली, शिवाजी महाराज बोलायला जरी लागले तरी सगळे असे थरथरा कापत होते किंवा असा राग व्यक्त करायचे की हा माणूस आम्हाला अजिबात घाबरत नाही. शिवाजी महाराज लाच कशाला देतील हो, आणि किती वेळ देतील? आणि औरंगजेबाला लाच देण्यासारखं शिवाजी महाराजांनी एखादं कृत्य केलं असतं कदाचित, इतिहासात एवढं नाव झालं असतं, कुठंतरी नोंद झाली असतं, कुठंतरी मांडलं गेलं असतं. पण ही सगळी मंडळी विकृत पद्धतीनं बोलतात, हे करतात, त्याच्यामुळं दिलगिरी वगैरे काय नाही. शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर येऊन या राहुल सोलापूरकरने नाक घासून माफी मागितल्याशिवाय याला सुट्टी द्यायची नाही. शिवप्रेमींनो, याला क्षमा नाही, हे फक्त लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. माझी एवढीच विनंती आहे, व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, पटला असेल, जास्तीत जास्त शेअर करा. शेवटच्या घटकापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, सगळ्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पाठवा. आणि यूट्यूब असेल, फेसबुक असेल, फॉलो करायला विसरू नका, सबस्क्राईब करा. धन्यवाद.